हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पोहोचलो मामाच्या गावी. त्यानंतर ही एक मैत्रीण आम्हाला त्या व्हॅनमध्ये भेटलेली. ती एक दोन मिनटासाठी आमच्या घरी आली आणि लगेच भेट देऊन गेली. तर तिला सी ऑफ करून आम्ही घरी परत आलो. खरं तर ते दोघं मला जेव्हा भेटले तेव्हा मी त्यांना विचारलं ते कोणत्या गावचे आहेत, पण असं जरा ओळखी ओळखीचे वाटत होते, पण ओळख लागली नाही कुठे. पण म्हटलं चला तिला सोडून येऊयात. तर त्या दोघांना सोडल्यानंतर आम्ही घरी गेलो. बघू शकताय आजसुद्धा आभाळ खूप भरून आलेला आहे. त्यानंतर आम्ही खूप वर्षानंतर आमच्या मामाच्या गावी जात होतो. म्हणजे अधूनमधून चक्कर झाला आहे, पण जे एक असतं ना दिवाळीच्या वेळेस मामाच्या गावी जाण्याचा आनंद असतो तो इतर वेळेस होत नाही, हे आपल्याला माहिती आहे. माझ्या मामाच्या घरात फरशी बसवायचं काम चालू होतं, त्यामुळे घरातलं बरंचसं सामान बाहेर आणून ठेवलेलं होतं. म्हणजे बाहेर पडवी आहे तिथे सगळं सामान आणून ठेवलेलं होतं. त्यामुळे आजी तिथे बसलेली होती. आजीचा पाय वगैरे पडला. आजीला सगळ्यांना बघून खरं तर आनंद झालावा असा झाला असावा असं वाटतं, पण तिला फारशा गोष्टी समजत नाहीत, तिच्या लक्षात राहत नाहीत. परत परत तेच तेच प्रश्न विचारते. खरं तर माणसाचं एक वय झाल्यानंतर लहान मूल आणि म्हातारा माणूस हे सारखंच असतं आपण असं म्हणतो. त्यानंतर एक एक जण यायला सुरुवात झालेली होती. त्यानंतर मग आजीला घरात घेऊन गेलो. घरात फरशीचं काम चालू असल्यामुळे सगळं सामानच बाहेर आहे आणि त्यांच्या बऱ्यापैकी गोष्टी अजून पण बाहेरच असतात. त्यानंतर मला माझ्या मामाच्या गावाला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर माझ्या मामीच्या घरासमोर असलेली बाग, कारण तिने इतके सुंदर सुंदर झाडं आणि खूप खूप व्हरायटीजमध्ये झाडं लावलेली आहेत घरी. खूप खूप झाडं आहेत तिच्याकडे आणि मला ते खूप जास्ती आवडतात. बघू शकता अशी शेवंती मी पहिल्यांदा तिच्याकडे बघितली आहे. छोट्या मोठ्या हा धोत्रासुद्धा मी पहिल्यांदा बघितला आहे. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत का जिच्याकडे तिच्याकडे आहेत आणि ती ते खूप छान ठेवते. त्यामुळे मला माझ्या मामाच्या गावाला जायला आवडत असेल तर ते त्याच्यामुळे, कारण जर जरी ते तुम्हाला आत्ता ऑर्गनाईज दिसत नसलं तरी ते तिच्या याच्याप्रमाणे, कारण शेतीतलं घरातलं सगळ्या गोष्टी हँडल करून ती हे गोष्ट करत असते. तिच्याकडे कमळाचं झाडसुद्धा आहे आणि त्याला भरपूर प्रमाणात फुलंसुद्धा येत असतात. तर बघू शकताय मोठे मोठे झाडं आहेत सगळेच आणि तिने अतिशय सुंदर असं ऑर्गनाईज केलेलं आहे सगळं. बघू शकताय ओट्यासमोरसुद्धा भरपूर झाडं आहेत. त्यानंतर ह्या दोघांची मस्ती इथे सुरू झाली होती, पण म्हटलं आधी बाहेरचा व्ह्यू दाखवावा तुम्हाला आणि त्यानंतर घरातल्या गोष्टी. त्यानंतर आम्ही दोघी पोहोचल्यानंतर अजून एक बहीण येणार होती, ती आली आणि ती लगेच मला म्हटली झाला का तुझा व्हिडिओ सुरू? तर खरंच खूप छान वाटतं सगळे एकत्र येतात तेव्हा, खरंच मस्त वाटतं. त्यानंतर मग आम्ही थोडा वेळ बसलो, भाजी साफ करायची होती ती केली. त्यानंतर बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या आणि कृष्णाला आणि रुद्रला माहिती आहे की मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे मग ते मधून मधून येऊन त्या व्हिडिओसमोर उड्या मारत होते. त्यानंतर मग संध्याकाळी स्वयंपाक काय करायचा काय नाही, चहाची तयारी चालू होती, भाजीची तयारी चालू होती, संध्याकाळी काय जेवण बनवायचं या सगळ्या गोष्टींचं नियोजन चालू होतं आमचं. तोपर्यंत म्हटलं बसल्या बसल्या लसूण सोलून घ्यावा, मग त्यासाठी आम्ही सगळ्या बसलेलो आणि खूप वर्षानंतर या सगळ्या गप्पा मारतोय असं वाटत होतं आणि खरंच खूप छान वाटतं अशावेळी. त्यामुळे मला असं वाटतं की फॅमिली गेट टुगेदरसुद्धा व्हायला हवेत. मागच्या वर्षी मी शाळेचं गेट टुगेदर अरेंज केलेलं, खरंच खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला होता, सगळे खूप छान आले होते. आणि यावेळेससुद्धा मी फॅमिली गेट टुगेदरचं प्लॅनिंग केलं मामाच्या गावचं. मला माहेरचंसुद्धा गेट टुगेदर प्लॅनिंग करायचं आहे, पण त्यासाठी काहीतरी कार्यक्रम वगैरे असला तरच सगळे वेळ काढतात आणि येतात. त्यामुळे बघते मी प्लॅनिंग करते, ते सुद्धा तुम्हाला नक्की बघायला मिळेल. कुटुंब जोडून ठेवण्याचा मी प्रयत्न करते, तर तुम्हाला सगळ्यांना ते आवडेल का, बघायला आवडेल का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते. बऱ्याचदा कॅमेऱ्यासमोर येऊन बोलणं माझं कमी असतं, पण ऑफ कॅमेरा म्हणजे कॅमेऱ्याच्या पाठीमागून बऱ्याचशा गोष्टी मी करत असते. पण म्हटलं आज सरळ मोबाईल बाजूला ठेवावा आणि आपण काय करतोय ते सगळं शेअर करावं तुमच्यासोबत. तर बघू शकता इथे आम्ही तिघी बहिणी आणि आमची मामी असं सगळं नियोजन करत होतो. त्यानंतर ठरलं की मसाला भेंडी, डाळ भात, चपाती हे सगळं बनवायचं आहे. आणि माझ्या मामीच्या आत्ता लक्षात आलं की कॅमेरा समोर लावला आहे म्हणून, मग मामी खूप हसल्या खरं तर. त्यांनाही माहिती आहे मी व्लॉगिंग करते ते, आणि तुम्हालाही माहिती आहे ना मी व्लॉगिंग करते. मग अजून पण चॅनलला सबस्क्राईब का नाही केलं आहे? आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं नोटिफिकेशनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ लगेच तुम्हाला बघायला मिळतील. तर बघू शकता इथे माझ्या मामाची गिलक्याची दोडक्याची बाग आहे पूर्ण. त्यानंतर समोर भुईमुंग लावलेला होता. त्यानंतर संध्याकाळी भरपूर पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि गावाकडे तुम्हाला हे वातावरण फक्त गावाकडे बघायला मिळतं. तर बघू शकता इथे मसाला भेंडीचं नियोजन चालू आहे, छानपैकी जेवणाची तयारी सुरू आहे आणि मी त्यांचा व्हिडिओ घेत होते. बघू शकताय खरं तर एकत्र आल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. हवं आपल्या घरातही असं नियोजन करणारं कोणीतरी हवं. त्यानंतर बघू शकता इथे छान डाळ झालेली आहे, भेंडीला फोडणी देऊन झालेली आहे. त्यानंतर मग मामीने आणि मी म्हणजे इथे मी भाजी फोडणी देऊन घेतली पहिले. त्यानंतर मग म्हटलं साधी भेंडी करून घ्यावी. त्यानंतर इकडे दोन्ही बहिणींचं रेडी टू वेअरचे ब्लाऊज आहेत, त्याचं नियोजन चालू होतं. खरं तर सगळ्या बहिणी एकत्र आल्यानंतर काय गप्पा होतील, काय गोष्टी होतील हे सांगता येत नाही, पण खरंच खूप छान वाटलं. जवळजवळ आम्ही दहा वर्षानंतर एकत्र आलो होतो.
म्हणजे मी लग्नाच्या आधी एक दोन वर्ष गेली होती, पण तेव्हा सगळ्या येत नव्हत्या. पण मग जवळजवळ मी सातवीला असताना आम्ही लास्ट टाईम भेटलेलो. त्यानंतर मग फारसं शाळा वगैरे या गोष्टींमुळे जाणं येणं झालं नाही, त्यामुळे मग भेटणंही झालं नाही असं तुम्ही म्हणू शकाल. तर या पद्धतीने यावर्षी सगळ्या बहिणींना फोन करून सगळं नियोजन केलं होतं, पण काही कारणास्तव म्हणजे माझी एक मावस मामी वारल्यामुळे त्या दहाव्यालाही सगळ्या जणींना परत यायचं होतं. त्यामुळे मग आत्ता आत्ता काही जणी आल्या नाही, त्या दहाव्याला येतील, त्यामुळे मग त्या आत्ता नाही येत. पण नेक्स्ट टाईम मी कधी अरेंज करेल त्यावेळेस मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन आणि तेव्हाच्या गोष्टी बघण्यासाठी तुम्हाला आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाव्या लागणार आहे. त्यानंतर जसं मला मामीच्या घरची बाग आवडते तसंच मला मामीच्या घरचं देवघरही खूप आवडतं आणि ही सगळी पूजा माझ्या मामीची मुलगी करते. खरं तर हे संस्कार आईवडिलांकडे असतील तर मुलांकडे येतात, त्यामुळे माझ्या मामीला हे सगळं करण्याची खूप प्रचंड आवड आहे आणि त्याचमुळे माझ्या मामीची मुलगी हे सगळं करते, मामाची मुलगी हे सगळं करते असं मला वाटतं. मी ज्यावेळेस गेले ना तेव्हा देवघर बघून खूप सुंदर वाटलं होतं. त्यानंतर संध्याकाळचं सूर्यकिरण, सर्या संध्याकाळचा सूर्यास्त असा सुंदर बघण्यासाठी आपल्याला फक्त गावाकडे असावं लागतं. आत्ता पावसाची थोडी थोडी सुरुवात झालेली होती, खूप नाही पण थोडा थोडा पाऊस यायला सुरुवात झालेली होती आणि त्यामुळेच लवकर अंधार, आता हिवाळा चालू झालेला आहे त्यामुळे अंधारही तितकाच लवकर पडतोय. तर इथे बघू शकताय तुम्ही चपात्यांची तयारी चालू आहे. इथे खाली ते दीदी चपात्या लाटून देते. ही माझी कविता दीदी, ती माझी सविता दीदी, हा सिद्धू, ही मामी, त्यानंतर छोटा रुद्र, तो शिवम, बाकी सगळ्यांची ओळख करून द्यायची राहिली, हा कृष्णा. तर हे सगळे आहेत. आणि जी गुलाबी टॉपमध्ये आहे ती गौरी माझ्या मामाची मुलगी आणि व्हाईट शर्टमध्ये आहेत ते मामा. तर अशी सगळ्यांची ओळख आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी भरपूर पाऊस यायला लागला, दारासमोरनं पाट वाहतोय इतकं पाऊस यायला लागला. खरं तर या सगळ्या गोष्टींवरती विरजण पडल्यासारखं वाटतं. आम्हाला शांत बसून गप्पा मारायच्या होत्या, सगळं करायचं होतं, पण इतका पाऊस पडत होता की आवाज आपण काय बोलतो हे सुद्धा ऐकू येत नव्हतं आणि तो पाऊस रात्रभर चालू होता. त्यामुळे मग संध्याकाळी जेवणासाठी मामी तिकडे जात होत्या, त्यामुळे मग मुलं आधी जेवली, त्यानंतर मग आम्ही जेवणासाठी घेतलं. पण आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, काय वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.